रक्त तपासणी केंद्राचा अहवाल सकारात्मक देतो म्हणून एक लाख रुपयांची लाच घेताना महात्मा फुले जन आरोग्य सोलापूर केंद्राचे प्रमुख डॉक्टर माधव जोशी यांना लाचलुचपत प्रतिबंध विभागाने रंगेहात पकडले. ही कारवाई बुधवारी अठरा डिसेंबर रोजी दुपारी दोनच्या सुमारास सातरस्ता येथील एका हॉटेलच्या समोर सापळा रचून करण्यात आली. रक्तलघवी तपासणी करणाऱ्या खाजगी प्रयोगशाळेला महात्मा फुले जन आरोग्य विभागाकडून टेंडर मिळाले होते, परंतु त्या प्रयोगशाळेविरुद्ध नागरिकांच्या तक्रारी येत असल्याने त्याबाबत तपासणी करण्याचे आणि अहवाल तयार करण्याची जबाबदारी डॉक्टर माधव जोशी यांच्याकडे होती. त्या प्रयोगशाळेचा अहवाल सकारात्मक देण्यासाठी प्रयोगशाळा चालकाकडे माधव जोशी यांनी दोन लाख लाचेची मागणी केली आणि एक लाख लाचेचा पहिला हप्ता स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी डॉक्टर माधव जोशी यांना सापळा लावून रंगेहात पकडले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.